स्कूल बस आणि व्हॅनला स्पीड गव्हर्नर बंधनकारक केल्यानं वाहन चालकांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालाय. दोन हजार सोळा साली वाहन चालकांनी सोळा हजार रुपये शुल्क भरून स्पीड गव्हर्नर बसविले आहे. तरीसुद्धा प्रादेशिक परिवहन विभागानं हा जाचक नियम करून एका खाजगी संस्थेला हे कंत्राट दिलंय. हा सारा असंतोष घेऊन शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं आर टी ओ कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. उपनेते तथा माजी मंत्री बबनराव घोलप, संपर्क प्रमुख सुधाकर बडगुजर, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, दत्ता गायकवाड आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चाच्या वतीनं आर टी ओ अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
यापूर्वी दोन हजार सोळाला स्पीड गव्हर्नर लावलेले आहेत. त्यामध्ये आर टी ओचं स्पीड गव्हर्नर आणि आर टी ओ या दोघांचं संगनमत आहे. स्पीड गव्हर्नर कंपल्सरी केला म्हणजे त्यांची एक एजन्सी आहे, त्याच्याकडे जायचं आणि चोवीस हजार रुपये घेऊन ते स्पीड गव्हर्नर लावायचं. पण दोन हजार सोळा लावलेलं स्पीड गव्हर्नर मग निकामी करायचं का? तुमची अमेंडमेंट जर झाली असेल, दोन हजार सोळाला जर स्पीड गव्हर्नर लावलेला असेल तेच कंटिन्यू केलं पाहिजे. नवीन स्पीड गव्हर्नर लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटतंय, आर टी ओला जर असं वाटतंय की स्पीड गव्हर्नर लावला पाहिजे, मग स्कूल व्हॅन ज्यांनी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणं आर्थिक व्यवहार करून तुम्ही ह्या लोकांना फसवतात, त्यापेक्षा कंपनीच्या धोरणामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे. जे मॅन्युफॅक्चर कंपनी आहे त्यांनी ते स्पीड गव्हर्नर लावून दिला पाहिजे. पण अशा अन्यायकारक परिस्थितीमध्ये हे स्कूल व्हॅनमध्ये काम करणारे सर्व लोक, सर्व ड्रायव्हर लोक, सर्व पा पालक लोक, विद्यार्थी लोक हे एकमेकाच्या सहकार्याने स्कूल बस व्हॅन चालवतात आणि त्यामध्ये कुठेतरी बाधा आणण्याचं काम आर टी ओ करतोय. त्यामुळे आर टी ओ ऑफिसचा, आर टी ओ कार्यालयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मोर्चा मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे.
आज आर टी ओ ऑफिसवरती चक्का जाम करायचा कारण का आपल्या जे स्कूल व्हॅन आहे, मोठे ट्रक आहे, आता स्कूल व्हॅन तुम्हाला माहिती आहे का वर्षभरमध्ये त्यांचा जेव्हा सुट्ट्या लागता मुलांना तेव्हा ते फिटनेस करता, गाड्यांचे प- प्रमाणपत्र घेता पा- पासिंगसाठी. आपण दोन हजार सोळाला आपण यांना स- कमीत कमी साडेतीन हजार गाड्यांना आपण जे प्रायव्हेट चालत होते गाड्या त्यांना आपण परमिट करून दिला, शासनाला आपण त्याचा कर भरतोय या शाळेच्या गाड्या. पण त्या टायमिंगला आपण तो जो स्पीड गव्हर्नर लावलेला होता तो स्पीड गव्हर्नर आमच्याकडनं अठरा अठरा हजार रुपये ते स्पीड गव्हर्नरचे घेतले. त्या बाहेरचे प्रायव्हेट कंपन्या आहे आणि त्या कंपन्या दाखवणारे आम्हाला आरटीओ. मग यांनी त्या अठरा हजार रुपयाचा स्पीड गव्हर्नर आम्हाला दिल्यानंतर आता दरवर्षी आम्हाला जेव्हा फिटनेस करायचं असतं गाडीला त्याच्या ते अं, प्रमाणपत्र द्यायचं, कारण की त्याची गरज पडत नाही, त्याच्या प्रमाणपत्राचे पैसे घेता. आणि आता त्यांनी या वर्षी नवीन अट आण- आणलेली आहे का तुम्हाला सोळा अंकी जे स्पीड गव्हर्नर लागणार आहे ते तुम्हाला नवीन लावावं लागेल किंवा त्याचा एक पत्र घ्यावं लागेल. ते पत्र घ्यायला आमच्या लोकांना तीन तीन हजार रुपये मागले जातात. त्या स्पीड गव्हर्नरवाले जे प्रायव्हेट त्यांनी आणलेले आहे जे इथं त्यांनी त्याचा बाजार चालू केलेला आहे.
मोर्चात वाहतूक सेनेचे संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, मामा राजवाडे, वैभव ठाकरे, मसूद जिलानी यांच्यासह वाहन चालक सहभागी झाले होते. ना हरकत दाखला रद्द करावा, हेडलाईट सेटिंग प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांचं निवेदनही अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.